Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
प्रशासनावर प्रभावी अंकुशासाठी समित्यांची भूमिका मोलाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबईच्या विधान भवन येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सन 2024 ते 25 वर्षासाठीच्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या सर्व समित्यांचे एकत्रित उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी समित्यांच्या महत्त्वावर प्रकाश टाकत उपस्थितांना संबोधित केले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, विधिमंडळातील खऱ्या अर्थाने प्रभावी कामकाज समित्यांमध्येच घडते. सभागृहामध्ये वेळ व विषयाचे बंधन असल्यामुळे सखोल चर्चा शक्य नसते. मात्र समित्यांमध्ये हा अडसर नसतो, त्यामुळे निर्णय प्रक्रियेसाठी त्या अत्यंत उपयुक्त ठरतात. फडणवीस यांनी स्पष्ट केले की, समित्यांना विधानसभेचा किंवा विधानपरिषदेचा दर्जा असतो. या समित्यांच्या अहवालांवर आधारित विभागांना कारवाई करावी लागते. त्यामुळे या समित्या म्हणजेच प्रशासनावर नियंत्रण ठेवणारे प्रभावी साधन आहेत. प्रत्येक समितीची विशिष्ट भूमिका असून कोणतीही समिती लहान मोठी नसते, असे त्यांनी ठामपणे सांगितले. लोकलेखा समिती, अंदाज समिती, पंचायत राज समिती, विनंती अर्ज समिती यांची कामगिरी उल्लेखनीय असून त्यांचा उपयोग प्रशासन पारदर्शक ठेवण्यासाठी होतो. फडणवीस यांनी यावेळी असा इशाराही दिला की, काही काळ समित्यांच्या अधिकारांचा दुरुपयोग झाल्याने त्यांना बरखास्त करण्याची मागणी झाली होती. मात्र सर्वपक्षीय सहमतीने त्यांच्या कार्यपद्धतीला योग्य दिशा देऊन पुन्हा कार्यरत ठेवण्यात आले. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल व समित्यांचे सदस्य उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.